पळून पडला हे नाटक सादर करत आहे.
काय आहे? कोण आहे तिकडे?
नमस्कार गुरुदेव. हा ब्राह्मण आपल्या आश्रमात येऊन कोणा पोराचं कौतुक करतोय.
कोण पोरटा? कोण आहे ते?
ज्ञानेश्वर महाराज आहेत ते.
हा हा हा. आळंदीची पोरं कधी महाराज झाली?
ईश्वराचा अवतार आहेत ते. पैठणच्या अर्ध्या ज्ञानी लोकांना ज्ञान शिकवलं त्यांनी. रेड्याच्या मुखातून वेद बदलला. मोठे अलौकिक आणि तेजस्वी आहेत ते ज्ञानदेव महाराज.
हा हा हा. ही पोरं सोरं हात चालाकी करून तुमच्यासारख्या निर्बुद्ध लोकांना फसवू शकतात, आमच्यासारख्या ज्ञानींना नाही. काळावर 1400 वर्ष तपस्या करणाऱ्या तपस्वी समोर हे क्षणभरही टिकू शकणार नाही. यांना थोडं सामर्थ्य दाखवावंच लागेल. साधका, लेखन साहित्य आण. काय लिहू? चिरंजीव लिहू तर कर्तृत्वाने मोठा, दंडवत लिहू तर वयाने लहान. काय लिहू?
ज्ञान वयापेक्षा श्रेष्ठ आहे महाराज.
तू आम्हाला शिकवतोस? साधका, हे पोर पत्र त्या पोरांना नेऊन दे आणि सांग, हे पत्र पाठवलं हाच त्यांचा सन्मान.
नमस्कार महाराज. चांगदेव महाराजनी आपल्यासाठी पत्र.
पाठवलं आहे.
अरे, हे तर कोरं पत्र आहे.
महाराजांना प्रश्न पडला, तिथे चिरंजीव लिहू का दंडवत?
दादा, ए दादा, हे तर कोरं पत्र आहे रे, याच्यावर एक अक्षरही सुद्धा नाही.
ज्ञाना दादा, अरे ज्ञाना दादा, 1400 वर्षे तपश्चर्या करून सुद्धा हा चांगदेव कोरा तो कोराच राहिला, त्याचा अहंकार गेलाच नाही.
ते असं बोलू नये, ते मोठे आहेत, महान योगी आहेत ते. जन्म मृत्यूवर त्यांनी विजय मिळवला आहे, असं बोलू नये.
आकाशासारखं एक कोरं पत्र आहे, त्यावर तू अक्षर संस्कार कर. निरभ्र आकाशात तारणांची रांगोळी किती शोभून दिसते हे तू त्यांना सांग.
हे धर साधका.
या पोरानं 65 ओळी लिहिल्या, पण एकाही ओळीचा अर्थ समजत नाही. या पोराला काय वाटलं, निर्बोध पत्र वाचून मी शांत बसेल? याचं उत्तर मी समक्ष देईन, समोरासमोर देईन. साधका, आमच्या प्रस्थानाची तयारी कर.
योगेश्वर चांगदेव महाराज की जय. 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 योगेश्वर चांगदेव महाराज की जय.
योगेश्वर चांगदेव महाराज दादा, मंडळीमध्ये ज्ञानाची गोडी लागली आहे, तर आपण पंढरपुरी जाऊन विठू माऊलीचे दर्शन घेऊन येऊ.
की जय.
दादा, अरे दादा, कधी जायचं रे आपण पंढरीला?
रामा रामा रामा. ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज, ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज.
काय झालं रे विसोबा का?
ते चांगदेव महाराज आपल्या भेटीस येत आहे. आता साप आहे, वाघावर बसलेले आहे, मोठी मिरवणूक.
घेऊन येत आहे. न भूतो न भविष्यती.
ज्ञानदादा, ते वाघावर बसून येत आहेत. आपण कशावर जायचं?
आपण या भिंतीलाच विनंती करू. चल भिंती माते, आम्हाला घेऊन चल.
ज्ञानेश्वर महाराज की जय! ज्ञानेश्वर महाराज की जय! ज्ञानेश्वर महाराज की जय! चांगदेव महाराज की जय! ज्ञानेश्वर महाराज की जय! चांगदेव महाराज की जय!
उठा महाराज, उठा. आपलं स्थान पायाचे नाही, हृदयाचे आहे.
आपण कोण?
मी सोपान, हा आमचा मोठा भाऊ निवृत्ती, आमची छोटी बहीण मुक्ताई.
तुम्ही सर्वात दिव्य आहात. या ज्ञानाच्या ईश्वरा, तू माझा विद्वतेचा अहंकार धुळीस मिळवला. धन्य हो ज्ञानेश्वर, धन्य हो. ज्ञानेश्वर महाराज की जय! ज्ञानेश्वर महाराज की जय!
या कणाकणात, प्रत्येकाच्या हृदयात देव आहे. हे ईश्वरची माझे घर. धन्यवाद.
हो, खूप सुंदर.